नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जे बघताय ते तुमच्या लक्षात आलंच असेल की व्हिडिओमध्ये काय दिसतंय ते, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगतो. ही आहे तुतीची बाग. ही आपल्या शेतामध्ये आपण 1 एकरावर लागवड केलेली आहे याची. तर याची लागवड आपण 5 बाय 1.5 अशा पद्धतीने केलेली आहे. ती प्रत्येक शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कोण 5 बाय 3 बाय 2वर करतात, कोण 4 बाय 3वर करतात, कोण 6 बाय 2वर करतात. पण साधारणपणे याची योग्य लागवड ही 5 बाय 2 किंवा 1.5वर केली जाते. याची लागवड आपण रोपाद्वारेही करू शकतो आणि कांड्याद्वारेही करू शकतो. याची लागण करण्यासाठी आपण ज्यांच्याकडे आधी ऑलरेडी ज्यांनी तुती लावली होती त्यांच्याकडून आपण काही बेणं आणलं होतं, त्याची आपण आपल्या रानामध्ये आधी रोपं तयार केली होती आणि तीच रोपं 3 ते 3.5 महिन्यानंतर तयार झाल्यानंतर आपण ते आपल्या शेतामध्ये आणून लावली होती. तर रेशीम शेतीमध्ये काय असतं, तर आता ही जी पानं आहेत, ही जी रोपं आहेत, ही मोठी झाल्यानंतर एक 4 ते 5 फुटांची झाल्यानंतर आपल्याला एक शेड बनवावं लागतं. साधारणपणे 60 बाय 30, 50 बाय 22 अशा पद्धतीचे मोठे शेड बनवावे लागतात. त्याच्यामध्ये रेशीम किडे सोडले जातात आणि त्या रेशीम किड्यांना हा पाला खाऊ घातला जातो. हा पाला खाऊ घातल्यानंतर साधारणपणे 20 ते 21 दिवस रेशीम किडे पाला खातात आणि त्यानंतर ते 4 ते 5 दिवसामध्ये याच्यापासून कोश बनवायला चालू होतात. 4 ते 5 दिवसानंतर कोश बनवल्यानंतर ते आपण मार्केटमध्ये नेऊ शकतो. याचं मार्केट आपल्याकडे साधारणतः कर्नाटकमध्ये रामनगर आहे, बारामतीमध्ये आहे, बीड आहे, जळगाव आहे. तर सध्या सोलापूरमध्येही याचं मार्केट सुरू होण्याच्या मार्गावर आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये तुतीची लागवड केली जाते. प्रत्येक वर्षी याचं प्रमाण मोठमोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललं आहे. तर ही जी व्हरायटी आहे आपल्याकडे लावलेली आपण, ती V1 variety आहे. याचा पालाची साईज खूप मोठी असते, पानावर चकाकी असते. बघा, तुम्ही बघू शकताय पानांची चकाकी आणि शायनिंग खूप मस्त दिसते. V1 जातीचा साधारणपणे पाला वापरला जातो आपल्याकडे, रोपं वापरली जातात लावण्यासाठी. हा पाला एकदा कट केल्यानंतर साधारणपणे 45 दिवसाचा कालावधी लागतो नंतर हा पाला कट करण्यासाठी येण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, हा व्यवसाय करण्यासाठी याच्यामध्ये बऱ्याच बारीक सारीक गोष्टी असतात ज्या आपल्याला पूर्णपणे माहीत असाव्या लागतात. या व्यवसायामध्ये सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची म्हणजे याला अजिबात म्हणजे कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक चालत नाही.
रासायनिक खतं आपण याला थोड्याफार प्रमाणामध्ये देऊ शकतो, परंतु सगळ्यात महत्त्वाचं याला शेणखत खूप आवश्यक असतं. रासायनिक खतं नाही दिली तरी चालतील, पण शेणखत वर्षातून 2 ते 3 वेळा याला द्यावं लागतं. याची एकदा लागवड केल्यानंतर साधारणपणे 15 ते 20 वर्ष आपल्याला याची पुन्हा लागवड करण्याची गरज नसते, त्यामुळे याचा लागवडीचा खर्च खूप कमी असतो. याच्यामध्ये आपण तण नियंत्रण करण्यासाठी कमी प्रमाणामध्ये राऊंडअप याचा स्प्रे घेऊ शकतो. कमी पावर करून आपण याचा स्प्रे घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये राऊंडअपचा यूज केलेला आहे, तर पूर्ण गवत जळालेलं आहे, पूर्ण साफ झालेलं आहे एकदम. जर तुम्हाला पण reshim sheti करायची असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्ही सुरुवातीला 1 एकरवरती लागवड करू शकता. ज्या शेतकऱ्यांनी आधीच लागवड केलेली आहे, ज्यांना 2 वर्ष 3 वर्षांचा चांगला एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, अशा लोकांकडे जाऊन त्यांचे शेड, त्यांची शेती, त्यांची तुतीचे बाग, त्यांचं नियोजन बघून तुम्ही या शेतीकडे वळू शकता. अतिशय उत्तम प्रकारे ही शेती आहे. आता आपण बघू शकता रासायनिक खतं, कीटकनाशकं यांच्या खूप किमती महागलेल्या आहेत, त्यामुळे शेती बाकीची जी आहे, केळीची बाग असेल, डाळिंबाची बाग असेल किंवा तरकारी असेल, हे आता परवडनासं झालं आहे, कारण त्याचा उत्पादन खर्च खूप वाढलेला आहे, त्यामुळे उत्पन्न खूप कमी झालेलं आहे आणि ह्या शेतीला जर आपण बघायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला कीटकनाशकं आणि रासायनिक खतं यांचा कीटकनाशकांचा वापर नाही म्हणण्यासारखाच आहे, आणि त्यानंतर जर रासायनिक खतांचा वापर जर म्हणलं तर अगदी नगण्य आहे. त्यामुळं या शेतीचा उत्पन्न खर्च कमी आहे, त्याबरोबर एकदा लागवड केल्यानंतर आपण त्याला 10 ते 15-20 वर्ष आपण याच्यामध्ये नंतर लागवड करण्यासारखं काही खर्चच नाही आहे. त्यामुळं ही शेती अतिशय योग्य आहे. सध्या या शेतीकडे खूप लोक वळत आहेत. आणि याचं मार्केटचं जर म्हटलं, जर याची विक्री करायची म्हटलं तर आता आपल्याकडे सोलापूरला सध्या नवीन मार्केट सुरू झालं आहेच, त्यानंतर रामनगर आहेच, बारामती आहे, त्यानंतर बीड आहे, जळगाव आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे मार्केट आहेतच. परंतु आपल्याला जर तिकडे जाणं होत नसेल तर त्यांची काही व्यापारी लोक असतात, त्यांना आपण जर सांगितलं की जागेवरून घेऊन जावा माल, तर आपले कोच ते जागेवरून सुद्धा घेऊन जात असतात. तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करू शकता.